कोण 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 आहे ते? फक्त आणि फक्त मैत्रीणगण. चला पुढचा.
नैवेद्याला केली जिलबी बिघडली हरी. एक दोन तीन तीन चार.
चैत्र नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
देवीचं खूप सुंदर गोड गाणं. आता इथे एक परफॉर्मन्स केला जाईल देवीसाठीच. जरीच्या चोळीला सोन्याचं बटन हा मैत्रीण ग्रुप आमचा सादर करत आहे. जरीच्या चोळीला सोन्याचं बटन.
प्रोग्राम चालू होतोय चैत्र नवरात्री उत्सव खोपट ठाणे. बघा अशी काय गर्दी आहे भाविकांची. थोडाच वेळात प्रोग्राम चालू होईल. बघा महिला वर्ग जमलेले आहेत. तर इथे बघा हत्ती ठेवलेला आहे आणि त्याचं पूजन सुद्धा केलेलं आहे बोलण्यासाठी. चला बोलला प्रोग्राम चालू होतोय. या प्रोग्रामसाठी महिला वर्ग सज्ज झालेला आहे.
झालंय बाई भारी नटन, चोळीवर भिंगाची जडान, नथीवर मोत्याचे घडान, नथीवर मोत्याचे घडान. चोळीवर भिंगाची जडान, नथीवर मोत्याचे घडान, नथीवर मोत्याचे घडान. बघून आईला मनाची हवस फिटना, बघून आईला मनाची हवस फिटना. देवीच माझ्या काय बाय सांगू नटना, जरीच्या चोळीला सोन्याचं. पारडी आईच्या हातात बसली देवी रथात, बसली देवी रथात. पारडी आईच्या हातात बसली देवी रथात, बसली देवी रथात. देवीच्या मडाला कवड्याची ही दाटण, देवीच्या.
आल्यावरती मंडळी तुम्ही बघू शकता होम इथे केला जातो. मोठं असं होम कुंड आहे, बरेचसे होम केले जातात इथे आणि असं इथे प्रदक्षिणा घातली जाते. ठाणे खोपट नवरात्र उत्सव. बघा सगळेजण प्रदक्षिणा घालतात.
दिंडी दिंडी चालू झालेली आहे, त्याच्यात जागा आणि सगळ्यांसाठी झाले तरी चालेल.
क्या बात है.
सर्वांचे इथे दर्शन घेणार आहोत. आता आपण गणपती बाप्पाचं घेतलं, देवीचं घेतलं, पांडुरंगाचं घेतलं. चला आता आपण पुढे जाऊ.
बघा, परफॉर्म केला होता या माता भगिनी सगळ्यांनी.
मोरया.
हा निव्वळ एक एंटरटेनमेंटचा प्रकार होता की तुम्ही जमा व्हाव्या. आता इथून पुढे आपला भोंडला चालू होईल. सगळ्यांनाच माहित आहे भोंडला म्हणजे हत्का, त्याच्यासाठीच आपण हत्ती इथे विराजमान केलेले आहेत आणि आज आपण याच्या भोवती भोंडला करणार आहोत. देवीच्या चरणात छान देवीच्या चरणात छान प्रार्थना करूया.
तुम्हाला
आज आपल्या भोंडल्यात इतक्या सुंदर सहभागी होणाऱ्या या वहिनी, महिला, ताई, मावशा, काक्या सगळ्या सुंदर सुंदर ज्या आपल्यात इन्व्हॉल्व्ह होतील त्यांना सुद्धा देवीचे सुंदर आशीर्वाद मिळू देत. आपल्याला छान आशीर्वाद घेऊन पुढे जायचं आहे.
आताच आमच्या विजयताईंचं आगमन झालेलं आहे.
चला, बरं वाटलं भेटून तुम्हाला.
त्यांनी
बंद होईल.
भोंडला तर करायलाच पाहिजे. अकरा वाजेपर्यंत बंद नाही करणार.
क्या बात आहे. भोंडला बघण्यासाठी आलेले आहेत प्रेक्षक.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. देवा पैलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारव घुमतय बुरुजावरी.
गोदावरी काठच्या उमोजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका, ए विनगा ते विनगा, आमच्या आया तुमच्या आया. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामा माळी, माळी गेला शेता भाता.
एव्ही एंटरटेनमेंट.
लोपती अंगणा अंगणा तुझी सात वर्षे, भोंडल्या तुझी
बोलला तर कार्यक्रम मजा येते, बरोबर?
देवांचा कार्यक्रम आहेच, पण त्याबरोबर हा भव्य प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे,
सोळा वर्षे. एक दोन तीन तीन चार.
हा,
आपल्या विभागामध्ये करतोय आणि आयोजक आहेत सचिन दादा भोसले.
ओके.
नरेश दादांचं सहकार्य नेहमीच असतं, पण त्याबरोबर भोंडल्याबरोबर आपण बरेच सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत.
हा, ओके.
उद्या पाककला पण आहे, नंतर खेळ पैठणीचे आहे, ते आवर्जून सगळे बघायला या.
आतुल्या मातुल्या चरणी चातुल्या, चरणी चार जोडे,
चैत्र नवरात्री पण छान साजरी होते.
येस येस
हातपाय खणखणीत गोडे. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
डान्स करा. का ग?
एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसा नेसाच्या, नेसा ग चार.
परफॉर्म करण्यासाठी प्राइजेस आहेत, बरोबर ना?
पहिलमा पहिलमा गणेश देवा, माझा खेळ मांडते करीन तुझी सेवा, माझा खेळ नायका आमच्या गावच्या भुलोजी बायका, ए विनगा ते विनगा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टा जाता, पाऊस पडला येता जाता, पड पड पावसा थेंबो थेंबी थेंबो थेंबी अडव्या लुंबी, अंगणा तुझी सात वर्षे, भोंडल्या तुझी सोळा वर्षे, आतुल्या मातुल्या चरणी.
माझ्या मैत्रिणी, आवाज बघ आवाज.
मी आता लाईव्हच करते, म्हणजे त्याच्यावरच कळणार कोण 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 आहे ते.
फक्त आणि फक्त मैत्रीणगण. चला पुढचा.
सुरेख बाई जात ते रोवाव, असं जात सुरेख बाई सपिटी दळावी, अक्कण माती चिक्कण माती खळगा जो खळावा, अक्कण माती चिक्कण माती खळगा जो खणावा, अशी सपिठी सुरेख बाई करंजा कराव्या, अशी सपिटी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकाव, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकाव, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, अशा पालख्या सुरेख बाई माहेरी धाडावी, अशा कोंडोणी मारीत असं अजोळ गोड बाई खेळाया मिळत, असं अजोळ गो
ओ मॅडम, ये दर्शन घ्या. तुला अंबे माते की जय. भाविकांची गर्दी आहे.
जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं थोडंसं पीठ त्याचं केलं थाली पीठ, त्यातलं उरलं थोडंसं पीठ त्यात केलं थाली पीठ, नेऊनी वाढलं पानात जिलबी बिघडली, नेऊनी वाढलं पानात जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं थोडंसं दही त्याचं केलं श्रीखंड बाई, त्यातलं उरलं थोडंसं दही त्यात केलं श्रीखंड बाई, नेऊनी वाढलं पानात जिलबी बिघडली, नेऊनी वाढलं पानात जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरी बिघडली, त्यातला उरला थोडासा पाक त्याचा केला साखर भात, त्यातला उरला थोडासा पाक त्याचा केला साखर भात, नेऊनी वाढला पानात जिलबी बिघडली, नेऊनी वाढला पानात जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
दीदी हॅलो. मंडळी, तुम्हाला आपला व्हिडिओ लागला तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसं आपल्या व्हिडिओला कमेंट करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मी तुम्हाला भेटेल एका नवीन व्हिडिओ में. Thank you.